हॅलो मित्रांनो, बघा आज मी श्रावणीसाठी सरप्राईज आहे आज घरी आमच्या. तिला काही माहीत नाही आहे, त्यामुळे बघा आता तिचे रिॲक्शन बघा काय असते, कारण खूप दिवसात ना रिॲक्शन तिचं बघायला भेटेल. हे बघा, भा भांडणं करून माझ्याकडं बिस्किट घेतली तिने. आता आपण उतरतोय. किती खुश होते बघा आता, तिच्यासाठी सरप्राईज आहे. कोण आले? कोण आले? कोण आले पिलू?
ये रे बाबा, ये रे बाबा, ये रे बाबा.
पिलू कोण आले? कोण आले?
बड.
आजोबा आलेत ना तुमचे? हम्म, चला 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 आतमध्ये. खूप एक्साइटमेंट असते तिला. खूप दिवसात ना आलेत ना तिचे आजोबा, त्यामुळे. हे
माझं भांडार आणलाय येताना. हा, येताना सांगा असं म्हणून बाळूमामाचं भांडार आणलाय ते. सोड रवी.
चिकू काय आणलं?
हा, तिथं आहे की ते खांदा कोंबड्या उकडतात तिथं आहे ते विचार टाका.
पेरू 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 आहे बघा, पेरू पेरू आणले.
त्यातले वाळेल वाळेल काढायचे कोणाच्या तिकडं संडासला जाते तिकडं अजून वाळेल आहे ते.
ए बाबा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ए बघ चिकू, चिक्या, हे बघ पेरू आणले, पेरू.
शेंगा याला आणलं
आ.
बरं, राहू दे, राहू दे.